जय महाराष्ट्र. सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतराव भोसले आप्पासाहेब यांच्या शताब्दीनिमित्त भव्यदिव्य राज्यस्तरीय पुरुष कबड्डी स्पर्धा दिनांक 16/1/2025 ते दिनांक 18/1/2025 रोजी दुपारी 2 वाजल्यापासून होणार आहेत. कार्यस्थळ सहकार महर्षी जयवंतराव भोसले क्रीडानगरी या ठिकाणी. कराड तालुका म्हटलं तर क्रांतिकारकांचा तालुका, कराड तालुका सातारा जिल्हा. याच कराड तालुक्यानं भारताला ऑलिम्पिकमध्ये पहिलं वहिलं कांस्य पदक मिळवून दिलं. भारताचा झेंडा उंच उंच गेला. कराडचा जो इतिहास आहे तोच सातारा जिल्ह्याचा. सातारा जिल्हा म्हणजे क्रांतिकारकांचा जिल्हा, सातारा जिल्हा म्हणजे फौजींचा जिल्हा आणि सातारा जिल्हा म्हणजे खेळाडूंचा जिल्हा. याच खेळाडूंच्या जिल्ह्यात कराड तालुक्यात या कृष्णा कारखान्यावरती भव्यदिव्य राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा होत आहेत आणि आपल्याबरोबर कामगार युनियनचे कृष्णा कारखान्याचे अध्यक्ष MK बापू आहेत. तर बापू या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतायत.
कृष्णा उद्योग समूहाचे शिल्पकार सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतरावजी भोसले उर्फ आप्पासाहेब यांच्या 100व्या जयंतीनिमित्त कृष्णा साखर कारखान्यावरती आपण भव्य राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा कामगार युनियन व गणेशोत्सव मंडळ ह्या संयुक्त विद्यमाने साजरं होत आहेत. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती.
भव्य दिव्य या ठिकाणी स्पर्धा होणार आहेत. आपल्याबरोबर पाटील सर आहेत, हे सर्व मंडळी आहेत. आपण मागं गॅलरी बघू शकतो, या बाजूला स्टेज बघू शकतो, या बाजूला गॅलरी आहे, या बाजूला गॅलरी आहे, इथं गॅलरी आहे. आणि ह्या स्पर्धा या ग्राउंडवरती 3 दिवस होणार आहेत. तर या 3 दिवसासाठी तुम्ही या ठिकाणी जवळपास बक्षिसांचा वर्षाव होणार आहे. 5 ते 7 लाख रुपये या ठिकाणी बक्षीस स्वरूपात वाटली जाणार आहेत. बाकीचा सर्व इतर खर्च देखील होणार आहे. आणि या सर्व कबड्डी स्पर्धेला सर्व कबड्डी प्रेमींनी, चाहत्यांनी, त्याचबरोबर या ठिकाणी कबड्डी खेळाडू या सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.